एखादं गीत कसं तयार होतं आपण ऐकूया गुरु ठाकूर यांच्याकडून.
मी एस पी कॉलेजला गेस्ट म्हणून गेलो होतो. ते एक मुलगा लांबून मला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याने एक पेनड्राईव्ह माझ्या हातात दिला. तो एक फोटोग्राफर होता आणि त्याने वारीच्या पूर्ण प्रवासाची फोटोग्राफी केली होती. त्याची इच्छा एवढी होती की त्या व्हिज्युअल्सना मी काहीतरी लाईन द्यावा एक्झिबिशनसाठी. टॉप अँगलने, विमानातनं असे वेगवेगळे काढलेले शेकडो फोटो होते त्यात. प्रत्येक फोटो बघितला, मला वारी काय असते, कशी जाते, त्या घाटातनं कशी जाते, बायका डोक्यावर तुळस घेऊन जाते, सगळं दिसलं. त्याच्यानंतर जवळजवळ एक वर्षाने माझ्याकडे हे गाणं आलं. अट एवढीच आहे की माऊली माऊली हा शब्द पाहिजे. आता माऊली माऊली शब्द पाहिजे म्हटलं परत होतं की त्या अख्ख्या वारीमध्ये माऊली ज्ञानेश्वरांना म्हणतात. हे पंढरपूरला शूट करणार होते, कारण माऊली शब्द यासाठी हवा होता की त्यानंतर झालेल्या मुलाला ती बाई माऊली हे नाव ठेवते, तर तो शब्द इतक्या वेळा रिपीट झाला पाहिजे तिच्या कानात की तिला इच्छा व्हावी की आपल्या मुलाचं नाव. तर मी सगळं ते व्हिज्युअल बघितली, सगळे लिहित गेलो त्या आणि मला ते फोटोग्राफ सगळे आठवले आणि कुठेतरी मला एका मोमेंटला सापडलं की जरी बाप साऱ्या जगाचा तरी तू आम्हा लेकरांची विठू माऊली माऊली माऊली.